नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. पोरगा हुशार झाला आणि पोरगा लगेच तयारीत आला आणि आता मला बोलतोय चला मम्मा, मम्मा चलो, कहा चले बेबी, ओ बेबी कहा कहा, जा दरवाजा खोल, जा खोल खोल दरवाजा. कुठून? कोपऱ्यातून घुसून. मला मोबाईल घेऊ दे, फोन येतील है ना, रेती बितीवाल्याचे फोन येतात ना. चला इथून दरवाजा खोलू, इथून जायचंय त्याला. हे माल कालवलं नाही ना इकडं, नाही ना. हे बघा मित्रांनो, काल मी तुम्हाला सांगितलं ना खड्डे बनवलेत कसे ते, हे बघा इथं. हा मग मला चप्पल घालू द्या जरा. दरवाजा पण लावते. ओके, हे बघा इथंच ओट्याच्या पुढे एक बनवलंय, त्याला खाली पी सी सी केली, त्यांना सगळ्यांना केले. टायगर मागून येऊ नको, हा बघा माझ्या पाठीवर येतो, चपली पाहिजे तोय. ह्याला दाखवायचंय सर्वात आधी घाई. हा दाखव काय काय दाखवायचंय ते दाखव, दाखवा. हे बघ, हे बघा इथं एक आहे ना, ह्याच्यात थोडं पाणी जायला पाहिजे होतं, याला तडा गेल्या, ह्याच्यात पाणी नाही गेलं. इकडं पण आमचं काम चालू आहे, इकडून तुम्हाला दाखवते, थांबा. येऊ नको बाबू, थांब जरा. हा हा, अरे वीडियो ही बना रही हूँ ना भाई. अरे तुम लोग को अच्छा लग रहा है ना. हे बघा, अरे तुमचं गाणं मला काही कळत नाही बाबा, काय लावलंय ते तुम्ही. कोण सिंगर का नाम क्या है वो? टायगर पाडशील खड्ड्यात, गप्प बस. तो बघ, तो बघ, किती हुशार आहे, किती हुशार आहे, काय गरज आहे. हा तर हे बघा आमची इथून पीसीसी चाललेली आहे. उधर से अरे इतना पूरा माल ही भरोगे ओ भाई, अरे पूरा माल भरोगे तो कितना जाएगा भाई? थोड़ा बहुत रहा, कितना भरने के लिए बोले? अरे गुड्डू कितना भरने के लिए बोले हैं? ये कितना भरने के लिए बोले हैं?
अभी भरेंगे ना, पहले नीचे माल ही डालेंगे तभी तो ये हिल रहा है, मजबूती तभी तो आएगा.
हाँ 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 ठीक है ठीक है भाई, ठीक है ठीक है भाई.
हाँ.
तू हाय गाइस, तू वो साइड से साइड क्यों आ गया? इधर भी हा बघा बघा. ए टायगर गप्पा, या खा खड्ड्यातून उड्या मारून येतोय, इथंच थांब. हा हे बघा, हे बघा बघा कसे फटाफट फटाफट आमचं काम चालू आहे ना, आहे ना. इथंच बनवायचं आणि इथंच फटाफट टाकायचं. हे काम अच्छा लगता है ना, है ना? हा खुश आहे आज, सब खुश आहे. एक ही जागा, एकाच जागेवरती काम करायचं आणि एकाच दिवशी टाकत राहायचं.
मग त्यांना बरं वाटतं. नाहीतर असं ना वाहतूक करायला लागली ना अशी, त्यांना तर हे होतं एकदम. ते म्हणतात की वाहतूक नका देऊ आम्हाला, आम्हाला एका जागी काम द्या. असं त्या बिचाऱ्यांचाही जीव आहे ना, किती करतील एवढं माल कालवणं. आपल्याला साधा दोन तीन असे मी फावडे मारले तर माझे खांदे दुखायला लागले. ते दिवसभर करतायत, आठ आठ नऊ नऊ दहा दहा, काल तर दहा गोण्यांचा माल बनवलेला. यार चला खींचो, ए जोर लगा के मक्खन वाला माल, चलो चलो जल्दी जल्दी जल्दी
मारो तो
फटाफट. और ईट बीट मत डालो इसके अंदर, पत्थर डालो. पहले बोलते हैं ईट खत्म मत करो, एक ईट बहुत महंगा है. एक ही जगह नी, नीचे कौन है फैलाने वाला? फैलाने के लिए कौन है? एक ही जगह पे पूरा हो जाएगा. ऐसा फैलाओ नीचे जाके,
अरे पहले गिरने दो आंटी.
अंदर कौन जाएगा? जाऊ दे, चला आपण त्या साईटवर जाऊया. आता ही इकडची एक साईट आहे आणि इथून बघा रस्ता नाही मित्रांनो, मला किती अडगळीतून यावं लागतंय हे बघा असं. आणि हा पोरगा उभाच आहे इथं, ठेकेदार. थांब बाबू. हा आता तो तिकडची साईड दाखवतोय आपली. या इकडे या. हे बघा आमचा पसारा बघा. हा चला बघा, बरोबर बाबूला माहिती आहे आता कुठं जायचंय. इकडची साईड दाखवते तुम्हाला आता. हे बघा इथं सेंटरिंगचं कामचे ते शिगा आहेत ना, सळया त्या बनवतायत. आता हे आमचे ते जे आपण बनवलेत ना खालचे ते अं, हे चौकोनचे ते खड्डे केले ते आता दाखवले. तिथं हे टाकणार दादा?
हा हा, गोल कलम, गोल कॉलम म्हणून.
अहो पण हे एवढी साईज हे बरोबर आहे?
बरोबर आहे, बरोबर आहे.
नाही तर मोठ मला हे मोठं वाटतंय, ते खड्डे छोटे वाटतायत.
नाही नाही, ते साईज घेतलेलंच आहे.
हा गोल कॉलम बनवणार आहेत म्हणजे आप हे बघा हे कसे आहेत असं गोल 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 लावलेत बांबू, तसं ते ते ह्याच्यामध्ये शिगांमध्ये गोल गोल करणार. तर त्यांची काय टेक्निक आहे, कसं आहे ते बघूया आपण हं, नंतर. टायगर चल, इकडं खूप घाण आहे, सगळा कचरा पडलाय. शी चल चला इकडं. इकडं त्यांच्या शिगा सळया कापायची कामं चालली. हे बघा, हे खाली बघ टायगर. हा आमचा भंगार, आमच्या गाड्या बघा सगळ्या. ही सुमितची गाडी, ही टायगरची बुलेट. हे ब- ह्या कामगारांना आहे ना, ए, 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 इकडे या. ही बुलेट फार आवडते बरं का. येतात बिचारे तिथून असे इथपर्यंत चालवत घेऊन येतात. चालवत म्हणजे अशी ढकलत ढकलत. खाली नाही जायचं, चाल चालला मोठा पुढं पुढं. हे बघा अर्धे इथं रेती भरतायत, आमची रेती पण संपत आले. आणि हा सगळ्यांचा मेन बॉस आहे सचिन. इथं ते आता ते बनवलंय ना चौकोन, ती रिंग इथे मारणार ते. आणि ही लोक आहेत ना इथे काय करतायत, माल बनवतात. हे बघा यांचं काम इथं आहे, हे भरतायत आता, नाही ना, हे असे भरत भरत इकडे येत आहेत असं.
ए, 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 हा बघा, हा बघा. ए, ए, चल बॅक, चल बॅक, अडकशील अडकशील. चल चल लवकर, चल लवकर, चल. मारतील ते, मारतील कामगार, मारतील सगळे. चल चला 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 चला.
पाच सौ रुपये देगा.
याला लय उत्साह आहे, लय उत्साह आहे याला. असं घरात चल, आपलं घर कुठे आहे? काय झालं?
देखो देखो
कोण कुठे?
टाइगर.
अल्ले इथे बसली तू. बसा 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 बसा, बस बस बस. हा बसा.
बघा आता
अगं बाई बघा, <laughs> लय भारी जागा निवडली. आणि आका सिमेंट लागणार, तो सिमेंट लागणार नाही अंगाला काय रे? <laughs> अरे वाघ वाघाच्या खड्ड्यात लपतात काय?
गुहेत गेलाय, गुहेत, वाघाच्या गुहेत गेलाय.
गुहेत गेलाय. अरे तो तरी बिचारा काय करल, <laughs> जागाच नाही बसायला तर काय करल तो तरी, है ना?
अस्वलीच्या गुहेत जाऊन बसलाय.
है ना? माझ्या बाबल्या कशा भारी वाटते. हा बस बस बस. खाली काहीतरी टाकायला पाहिजे होतं अजून कागद बिगद, मग बसला असता.
गार लागते त्याला.
अहो गार ठीक आहे, पण असं कागदावर पण गार लागेल ना, सिमेंट लागेल ना सगळं. टाकू थांब, आपण कागद टाकू त्याच्यावर.
मीठ लागलं तर आहे मी हे करायला.
हाँ
गोणी टाकूया, गोणी. हा गोणी टाकून बसायची. चल उठ, चल उठ उठ उठ, ये बाहेर. आले माझ्या गुड्डू बॉय. थांब, गुड्डू बॉय आहे, गुड्डू बॉय.
गोणीवर नाही बसणार अगं, नाही बसणार गोणीवर.
बसल बसल. सिमेंट आहे इथं हो, जरा थांबा. सगळं सिमेंट लागल माझ्या सोन्याला.
चल.
थांबा, नका बोलू तरी.
फटा वाला मत लो, फटा गोनी लो.
चप, मेरा बेटा है, चप.
फटा वाला गोनी ले लो ना.
नहीं, मेरा बेटा है. जाओ बेटे, जाओ जाओ. हमारा बेटा है वो, हमारा बेटा उधर ही बैठेगा. हाँ बैठ जा बेटी. हाँ गुड बॉय. हाँ बैठ.
ठंड ठंड है.
थंड है ना उधर. हा इथंच बस. हा झाडाची मुळं खा, हा का गाजर समजून. ओके.
काम
हा चला मित्रांनो, टायगरनी त्याची जागा निवडले बसायसाठी. असू द्या, चला. हा बसा इथंच बस. आणि मी कुठे जाणार नाही आता. हा वरून झाकण बिकण ठेवू काय? भरला बघा तो किती, तुम्हाला धुवून घ्यावं लागणार आहे त्याला.
मग आता काय करतो, गेला
जाऊ दे, जरा गार वाटतंय त्याला.
तीन वेळा धुवायला लागते त्याला.
असू द्या. चला मित्रांनो, मी जाते आता चहा बनवायला. चाय बनाने रखी हूँ, चुप. चाय बनवायला ठेवायचं आहे आणि बिगाऱ्यांना चाय द्यायचे. इथं पण खड्डा केला नशीब या खड्ड्यात नाही गेला बाई. तिथंच बसा, तिथंच बसा बाबू, जाऊ नको कुठं. हा का कुठं नाही ना जाणार? नाही ना? हा बसा. आता त्याला <laughs> ती जागा भेटली, आता तर त्याच्यातच बसणार, जाणार नाही. असू दे, त्याला चहा बनवते. आज काही चहाला दूध सुद्धा नाही आणले, तर आज यांना ब्लॅक टी बनवून देते. रोज व्हाईट टी असते, आज ब्लॅक टी बनवते. असू द्या, ब्लॅक टी पण छान लागते. मी अद्रक वगैरे इथे आता ठेचतच होती, तितक्यात मला समजलं टायगर कुठे गेला, टायगर कुठे गेला, म्हणून पळत गेली. बघते तर टायगर खड्ड्यात गेलाय असं. चला मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला like, share, hype and सबस्क्राईबसुद्धा करा. तर भेटूया उद्याच्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.